राज्य सरकारने चालू केलेल्या लाडकी बहीण योजनेला महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र महिला आहेत यांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतात. त्याचबरोबर आतापर्यंत ज्या पात्र महिला आहेत त्यांना आतापर्यंत 9 हप्ते त्यांना मिळाले आहेत. तर आता महिलांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे 10वा हप्ता कधी येणार, एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता कधी येणार. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत समजून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि शेजारीलची बेल आयकॉन प्रेस करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एप्रिलचा जो 10वा हप्ता आहे तो नेमकं 1500 रुपये येणार आहे की 2100 रुपये येणार आहे या संबंधित सुद्धा आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला आपल्याला शेवटपर्यंत पाहायचं आहे. मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, आतापर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये 9 हप्त्याचे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि आता जो 10वा हप्ता आहे, 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आपल्याला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या तारखेला येणार आहे. म्हणजेच 30 तारखेला ज्या काय पात्र महिला असणार आहे त्यांच्या खात्यात 30 तारखेला म्हणजेच 30 एप्रिल या दिवशी सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा केले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, 30 एप्रिल रोजी आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणारच आहे. त्यामुळं अजिबात चिंता करायची नाही लाडक्या बहिणींनी, सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणारच आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून त्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.